तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत आई एकवीच्या दर्शनासाठी कार्ल्याला. आता आपण आजचा आपला ब्लॉग तो असणार आहे, तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल. चला मित्रांनो, आपण जाऊया पुढे. ब्लॉगमध्ये मजा मजा येणार आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. चला, बाय बाय.
तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहे खोपोलीमध्ये. काही आपल्या नागोठण्यापासून 1-1.5 तासाच्या अंतरावर आहे खोपोली. खोपोलीत आपण पोचलो, तिथनं मग आपल्याला सुंदरसे धबधब्याचे नजारे बघायला भेटले. डोंगर रांगामध्ये धबधबे होते, ते आपल्याला बघायला भेटले. तो दृश्याचा आनंद घेत, हिरवेगार निसर्गाचा आनंद घेत आपण चाललो आहोत आई एकविरेच्या दर्शनासाठी कार्ल्याला. आणि सुंदर असं वातावरणाचा आनंद घेत आपण चाललो आहे एकविरेला. आनंद तर मनात खूप आहे, कारण का बऱ्याच दिवसांनी, एक महिन्याने आपल्याला एकविरेला जायला भेटतंय. आईचं दर्शन घेऊ, कारण का आपल्या आयुष्यात ऑलरेडी सगळीकडनं चारी बाजूनी निगेटिव्हिटी आहे, तर पॉझिटिव्ह घ्यायला आपण जाऊया कार्ल्याला.
तर मित्रांनो, आता आम्ही घाटात पोहोचलेलो आहेत. तर पुढे अजून माझ्या तुम्हाला येईल, ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. आत्ताशी ब्लॉग चालू होते आपला प्रॉपरली. अजून घाटात पोहोचलेलो आहे, घाटाला सुरुवात झालेली आहे. आता काही तासावरच आहे आपल्या आईचं देऊळ. वरती जाऊ आणि फुलाला मजा करू.
मित्रांनो, आपण आता इथं लोणावळ्याला पोहोचलोय. एवढे दिवस रील्समध्ये आपण बघत होतो हा व्ह्यू, आता प्रत्यक्षात बघायला भेटतो. आणि इकडे का कसला तरी काम चालू आहे. मी रील्समध्ये बघितलं होतं की कशेडी बोगदा म्हणून काहीतरी, तर हे काहीतरी वेगळंच आहे. काय माहिती नक्की काय आहे, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि बघा, आपल्या समोरून ट्रेन वगैरे चालले. प्रॉपर असा एकदम मनासारखा व्ह्यू बघायला भेटलेला आहे.
कशेडी बोगदा आपल्याला दिसलेला आहे. तर आपण जाऊया, आता गाडीत बसूया. चला.
चल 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। चल, चप्पल छूट गया। हम फर्स्ट, हम फर्स्ट, स्टार्ट, हम फर्स्ट। गाड़ी चला, गाड़ी चला।
माकड पळाला आपल्याला. मित्रांनो, फायनली पोहोचलोय आपण एकविरेला. आता वरती जाऊ, पाया पडू आईचा आणि आशीर्वाद घेऊन मग परत जाऊ घरी. घरी पण आम्हाला लवकर पोहोचायचं आहे.
हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल।
मित्रांनो, आपण पायथ्याजवळ आलो आहे. शक्तीपीठ आपलं आहे एकविरा देवीचा पायथा आहे, तिथे आपण आता आलेलो आहे.
मित्रांनो, आता आपण इथं दर्शन घेतलेलं आहे पायथ्याशी आणि आता आपण जाऊया वरती आई एकविराचं दर्शन घ्यायला. तर पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता आपण चालतोय वरती पायऱ्या. तर आपण आशा करूया की वरती गर्दी आपल्याला नाही भेटली पाहिजे. आणि जर वरती गर्दी भेटली तर मग आमचा खेळ खेळला असेल मित्रांनो, कारण का आम्हाला लवकर जायचं आहे घरी. आमच्यातला एक मित्र आहे, त्याला घरना प्रेशर आहे की घरी लवकर या, त्यामुळे लवकर जाणार आहे. आता आम्हाला इथं वाजलेत 2 वाजले, 2:15 झालेत. आता अर्धवट पण आम्ही अजून चढलेलो नाही आहे. अर्धवट चढल्यानंतर वरती जाऊन जर गर्दी भेटली तर परत इकडे 1-2 तास आरामात जाईल, नंतर आईचं दर्शन करायला भेटेल. बघूया वरती जाऊन गर्दी भेटतंय की नाही भेटतंय. आणि आज बुधवार असल्यामुळे पण पब्लिक असेल, नॉनव्हेज डे आहे त्यामुळे असणार पब्लिक असं मला वाटतंय. बघूया. मित्रांनो, गर्दी तर नाही आहे, बट आम्ही जसं इथं आलो तो यायच्या आधी पाऊस नव्हता, जसं आम्ही आता आलो आहे तसं आलाय पाऊस आणि वाटला होता की गर्दी नसेल, पण नाही आहे फायनली गर्दी. काहीच गर्दी नाही आमच्या वेळेस, बघा कोणच नाही आहे मित्रांनो, कोणच गर्दी नाही, कोणच नाही. दाखवा दाखवा तुम्हाला.
डोंगरचे माऊली, डोंगरचे माऊली, तुझे आलो मी दर्शनाला, तुझे आलो मी दर्शनाला गो, तुझ्या पायऱ्या या चराल, आय आलो मी दर्शनाला गो तू.
मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे देवीचं आणि नशीब एवढा भारी होता आमचं की आमच्या लाईनीत पुढे पण कोण नव्हता, मागं पण कोण नव्हता, फक्त आम्ही तिघं जणच. म्हणजे पूर्ण अख्खा हा लाईनीचा जो हॉल आहे हा पूर्ण रिकामा एमटी होता. तिकडून डायरेक्ट दुसऱ्या गेटने गेलो, डायरेक्ट सरळ देवीच्या गाभाऱ्यात. पूर्णपणे म्हणजे गर्दी काय भेटलीच नाही आम्हाला, एवढं आमचं लक भारी आणि चांगलं असं सुंदर असं दर्शन घेतलं. मग आता परत जाऊ आपल्या घरी. Let's go. चला मित्रांनो, आता आपण जाऊया घरी. तर दर्शन घेतला, फोटो वगैरे काढले, आता आपण जाऊया डायरेक्ट घरी. घरी म्हणजे जेवून मग घरी.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
घरच्यांना प्रसाद घेतल्यानंतर आपण उतरतो आता खाली पायऱ्या. मग आता खाली जाऊन कुठेतरी हॉटेल बघू, तिथं जेवू वगैरे आणि मग जाऊ घरी फायनली. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो एकविरेला आणि मी एवढा नटून थटून आलोय, पण तुम्हाला माझा लुक नाही दाखवला. लुक दाखवतो माझा एस्थेटिक.
हवा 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 खुशबू लुटा दे, कहाँ खुली हाँ खुली जुल्फ बता दे.
तर मित्रांनो, आपण एक असे आहोत नुसते उन्हाळत आहोत. म्हणजे आमच्या घरचे बोलत असतील हा पोरगा नुसता उन्हाळतोय, रायगड नाही आलं तर इकडे इकडे तिकडे काय काय ठिकाणी तर आपल्याला ब्लॉग बनवायला जमले पण नाही. म्हणजे एक रायगडचा ब्लॉग बनवला, एक एकविरेचा बनवला, मागावून कुठेतरी गेलो त्याचा ब्लॉग बनवला नाही. फुलांन फिरतोय, तुम्हाला पण ते सांगेन की फिरून घ्या, म्हणजे आपला वय आहे अजून, बारीक होता पण फिरलं पाहिजे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
नंतर आपल्याला जबाबदारी आहे तसं 20, 21, 22, 23 नंतर. तर मित्रांनो, आता जेव्हा आम्ही घरातनं निघलो होतो तेव्हा मात्र असं झालं होतं की एवढं चाललं आहे खरं नटून थटून. आणि जेव्हा आता आपल्या रायगडला ऑरेंज अलर्ट सांगितल्यामुळे आम्हाला वाटलं की इकडे पण खूप पाऊस असेल. पाऊस होता ना असं नाही, पण जरा कमी प्रमाणात होता. आणि आम्ही असं आलो आणि आई एकविरेच्या कृपेने दर्शन देखील लवकर झालं. गर्दी म्हणजे काय गर्दीचं नावच नव्हतं. आम्ही फक्त तिघंजण होतो लाईनीत, बाकी कोण होतं आजूबाजू बहुतेक पूर्ण क्लीन होता, म्हणजे कोण भाविकच नव्हते जास्त. आम्ही होतो, डायरेक्ट दर्शन घेतलं सुखरूपपणे, फोटोज काढले. पाऊस नव्हता, म्हणजे आम्हाला वाटलं फोटोज वगैरे काढायला भेटेल की नाही भेटेल, दर्शन तर लांबच, कारण का पाऊस इतका होता इकडे. पण सुदैवाने सगळं काही नीट झालं, दर्शन वगैरे घेतला.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
मित्रांनो, आपण कुठेही प्रवास केला तरी आपल्याला प्रवास झाल्यानंतर जेव्हा आपल्या घराची ओढ आपल्याला लागते, तशी आम्हाला घराची ओढ लागली होती, कारण का प्रवास करून दमलो होतो, सवय नसल्यामुळे सारखं फिरायची. आपल्याला तर सध्या फिरतोयच आपण. आणि आता मित्रांनो, आपण काही मिनिटानंतर खोपोलीत पोहोचलो. खोपोलीत पोहोचल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आपल्याला बघायला भेटलं आणि एक वेगळीच पॉझिटिव्हिटी मनात आली.
2 hours later.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण फायनली 4-5 तासानंतर आता आलो आपण हॉटेलला, कारण की आपण एक वेळा आता काय खाल्लं नाही आपण. आता इथं आलो आणि मी व्हेज असल्यामुळे यांना पण व्हेजच खायला लागणार. चला, आता खातो एकदम राडा, ताव मारतो याच्यावर आणि मग जातो घरी. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.